खिडकीतून बाहेर दिसणारे डोंगर आणि त्या डोंगरावर पडणारा कोवळा सूर्यप्रकाश. नवीन वर्षाची ही सकाळ खरंच काहीतरी वेगळीच होती. असं वाटत होतं की 2026ची सुरुवात खूप खास होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सध्या आहे इटलीमध्ये आणि तुमचं मनापासून स्वागत आहे Krish and Niki या आमच्या नव्याने सुरू केलेल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इटलीमधल्या माझ्या दुसऱ्या दिवसाचा भन्नाट अनुभव. या एका दिवसात मला दोन खूपच विलक्षण गोष्टी अनुभवायला मिळाल्या. पहिली, इथे कचरा कुंड्यांना लॉक लावलेले असते आणि दुसरी म्हणजे आगळी वेगळी पार्किंग सिस्टम. हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया इटलीमधल्या दुसऱ्या दिवसाच्या अनोख्या प्रवासाला.
खूप छान असा बर्फ पडलेला आहे आणि या बर्फाच्या वेळेस एक छोटीशी डेअरिंग करायचं चाललेलं आहे की थंडीच्या दिवसामध्ये सायकलिंग करून पाहूया. ही माझी इलेक्ट्रिक सायकल, त्याकडे दोन सायकली माझ्या मित्राकडे, बॉश कंपनीची आहे. जसं चालते तशी त्याची बॅटरी चार्ज होत राहते आणि ह्या बॅटरीचा सायकलचा वापर करून म्हटलं सुपर मार्केटमध्ये जाऊया. वातावरण बघा किती छान आहे, सूर्यप्रकाश पण आहे आणि जेट इकडे तर कंटिन्यू जेट चालू राहतात. हे बघा वरती कंटिन्यू, पूर्ण पूर्ण ॲटमॉस्फिअर खूप छान आहे सगळं डोंगराळ भागामध्ये.
माझा सायकलिंग करत जायचा प्लॅन अगदी फसला. खूप थंडी होती आणि सायकल चालवत असल्यामुळं थंडी तर अजूनच जास्त जाणवायला लागली. पूर्ण नाकातून डोळ्यातून पाणी यायला लागलं. शेवटी त्याला म्हटलं, बाबा नको रे, मी सायकल लावून देतो, आपण आपलं आपलं पायी पायीच जाऊया. दोन्ही सायकली लावून दिल्या आणि निघालो परत सुपरमार्केटच्या दिशेने पायी पायी चालत. इथे पुढे एक मला नवीनच एरिया दिसला. मी राहुलला विचारलं तेव्हा त्याने मला सांगितलं की हे कॅराव्हॅन पार्किंग आहे. म्हणजे जे लोक कॅम्पर व्हॅन किंवा कॅराव्हॅन घेऊन येतात त्या लोकांसाठी इथं खास पार्किंगची एरिया आहे. ते आपल्या कार पार्किंग करू शकता इथे आणि त्यांच्यासाठी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केलेली असते. समरमध्ये ते हे पूर्णपणे फुल असते असं राहुलचं म्हणणं होतं. आता पण मला 4 कॅराव्हॅन तिथे दिसत होत्या. स्पेशल कॅराव्हॅनचं पार्किंग हे थोडंसं अट्रॅक्टिव्हच होतं आणि थोडंसं वेगळं पण होतं. नाहीतर आपल्याकडे आपण जनरली एखाद्या झाडाखाली मोठा टेम्पो ट्रॅव्हलर लावून देतो आणि तिथेच आपण आराम करतो किंवा आपल्याला जे काही जेवण वगैरे बनवायचं असेल ते सगळं तिथेच बनवतो. पण हे थोडंसं काहीतरी वेगळं बघायला मिळालं.
थोडंसं पुढे पायी चालत आल्यावर एक खूप छान ब्रिज दिसला, तिथे काही फोटो काढले. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाली एक नदी वाहत होती. नदी इतकी स्वच्छ होती की तिचा तळ पण दिसत होता आणि एवढ्या बर्फ किंवा थंडीमध्ये तरीसुद्धा तिथे पाणी होतं. हे पाणी खूप थंड होतं. पण सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे नदी खूप स्वच्छ होती. कुठेही प्लास्टिक किंवा कचरा किंवा काहीही नव्हतं. आपल्याकडच्या नद्या एवढ्या स्वच्छ झाल्या तर किती छान वाटेल ना. 1 जानेवारी सुट्टीचा दिवस, सुपरमार्केट चालू असेल की नाही हे आम्हाला माहीत नव्हतं, पण हे सुपरमार्केट उघडं दिसलं. दुपारी 1पर्यंत चालू आहे अशी बाहेर पाटी वाचली. मग काय, पटापट सगळं खरेदी करायला सुरुवात केली. ही सगळी फळं आहेत. जास्तीत जास्त इथे ॲपलच दिसत आहेत. ॲपल साधारणतः 2.99 euro per kg म्हणजे साधारणतः 300 रुपये किलोप्रमाणे आहेत. हे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत इथे. हे वेगवेगळ्या प्रकारचे दूध आहेत. शेंगा बघून मला आश्चर्यच वाटलं, किती स्वच्छ शेंगा आहेत. नंतर आपल्यासारखंच इकडे पण बटाटे, कांदे, गाजर, भोपळा सगळं अगदी सेम आहे, फक्त प्राईज वेगवेगळी असणार आहे ऑब्वियसली. 1.99 euro, 5.99 euro. टमाटे, भरताचे वांगे, कोबी, सगळा भाजीपाला मिळतो. फक्त आपल्यासारखं भेंडी किंवा आपल्याकडचे वांगी आणि हिरवी मिरची, लवंगी हिरवी मिरची हे इकडे मिळत नाही. ते मिळण्यासाठी स्पेशल इंडियन मार्केटमध्ये जावं लागतं. हे सगळे ऑलिव्ह ऑइलचे प्रकार आहेत. आज आम्हाला काहीतरी तळायचा आयटम करायचा होता म्हणून मग एक मक्याचं तेल घेतलं. पण हे वेगवेगळ्या प्रकारचे ऑलिव्ह ऑइल्स आहेत. इकडे हे सगळे भाताचे प्रकार आहेत आणि काही रेडी टू ईट आयटम्स आहेत, जसं नॉरचे काही आयटम्स दिसले मला. राहुल कॉफी प्यायसाठी थांबला होता आणि त्याने माझ्यासाठी हे काहीतरी ब्रेडचा प्रकार आणला. मी त्याला नाही म्हटलं होतं, पण खाल्ल्यानंतर समजलं की अरे खूप छान होतं टेस्टला. त्याच्या आतमध्ये हनी म्हणजे मध होतं आणि ॲपल जॅम मिक्स होतं, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट लागत होती.
झाडांच्या पानावर पण बर्फ असा सुंदर दिसत होता की जणू काही ते बर्फाची झाडं आहेत. आजपर्यंत फक्त फ्रोझन मूवीमध्येच एवढा बर्फ बघितला होता आणि आज हा प्रत्यक्ष बघायला मिळाला, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. तर हा आहे आजचा स्पेशल मेन्यू. 1 जानेवारी वर्षाचा नवीन दिवस असल्यामुळं राहुलने सरप्राईज दिलं. तो म्हणे की आज मस्तपैकी पुरी भाजी आणि बासुंदीचा बेत बनवूया. मी म्हटलं अरे तुला जमेल का सगळं? तो म्हणे अरे मी सगळं करायला लागलो, 2 वर्षामध्ये परिस्थितीने सगळं शिकवून दिलं, सगळा स्वयंपाक येतो म्हणे आता. आणि त्याने मस्तपैकी पुऱ्या बनवल्या. त्याला मदत म्हणून मी पण त्याला भाजी चिरून दिली. मला स्वयंपाक एवढा खास येत नाही, पण ॲटलिस्ट चिरण्यासाठी त्याला मदत केली मी. हे बघा पुरी किती छान तळली जाते. पुरी, भाजी, बासुंदी आणि मस्तपैकी लिंबू सरबत यापेक्षा वेगळी मेजवानी काय असू शकते. त्यात गुलाबजाम आणि अजून एक वेगळ्या प्रकारची बर्फी होती खोबऱ्याची. गुलाबजामुन आणि ती बर्फी सोडलं तर सगळा स्वयंपाक राहुलने केला होता. जसं आपण घरी आलेल्या पाहुण्याला एक पाहुणचार देतो तसं त्या पद्धतीने त्याने पूर्ण पाहुणचार बनवला होता. खूप छान झाला होता सगळा स्वयंपाक. बटाट्याची भाजी खूप छान लागत होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बासुंदी खूप छान झालेली होती. रात्री आम्ही फेरफटका मारायला निघालो आणि इथे एक विशिष्ट किंवा खास गोष्ट मला बघायला मिळाली. हा एरिया तुम्ही बघतायत, हे आहे कचराकुंडी. इकडची कचराकुंडीसुद्धा इतकी स्वच्छ आहे की मला राहवलं गेलं नाही. मी त्याला विचारलं, मग त्याने मला माहिती सांगितली की इकडं कचराकुंडीला लॉक लावतात आणि ते लॉकसाठी एक विशिष्ट चावी दिलेली असते. प्रत्येक कचरा वेगवेगळ्या कुंडीमध्ये टाकला जातो. जसं बॉटल्ससाठी वेगळा कचरा आहे, प्लास्टिकसाठी वेगळी जागा आहे, ते सगळं आहे. आणि हे बघा, ही चावी त्याने लावली, हे लॉक उघडलं आणि इथे आपण आपला कचरा टाकू शकतोय.
जर तुमच्याकडे ही चावी नसेल तर तुम्ही कचरा टाकू शकणार नाही. आणि सगळीकडे कॅमेरे लावलेले आहेत, कोण कुठल्या कुंडीमध्ये कोणता कचरा टाकतोय ते सुद्धा बघायला मिळतंय. कचरा कुंडी आहे पण कुठेच कचऱ्याचा वास बिलकुल येत नाहीये. हे सगळे अंडरग्राऊंड बेसमेंटला लिंक आहेत. कचऱ्याचा टँकर खाली जातो बेसमेंटमध्ये, सगळा सगळा कचरा गोळा करतो आणि घेऊन जातो. कुठेच काही पडायची भीती नाही, कुठे कचरा रस्त्यावर सांडायची भीती नाही किंवा वास पण येत नाही. किती छान व्यवस्था आहे. आपल्याकडे आपण लोकांना ओला कचरा सुका कचरा वेगळा करायला लावतो, ते सुद्धा लोक करत नाही. आपल्याकडच्या लोकांना हे सिविक सेन्स आले तर आपला पण भारत किती पुढे जाईल. अशा रीतीने नवीन वर्षाचा पहिला दिवस आम्ही पार पाडला. आता पुढच्या दिवशी काय काय मजा केली ते बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.